भारत पाकिस्तानचा सामना, वीरेंद्र सेहवाग 200वरती खेळत होता आणि शोएब अख्तर त्याला बॉलिंग करून करून वैतागला होता. वीरेंद्र सेहवाग काही केला आऊट व्हायला तयार नव्हता. मग शोएब अख्तरने काय केलं, शोएब अख्तरने त्याला बाउन्सर मारायला सुरुवात केली आणि वीरेंद्र सेहवागला सांगितलं, हुक मारके बता, हुक मारके बता. वीरेंद्र सेहवाग पण तसाच होता, तितकाच तापड होता. सेहवागने त्याला उत्तर दिलं, नॉन स्ट्राईकवरती तुझा बाप उभा आहे ना, त्याला जाऊन सांग, तो मारेल. आणि मग कालांतराने असं झालं की नंतर सचिन तेंडुलकर बॅटिंगला आला आणि शोएब अख्तर बॉलिंगला आला आणि सचिन तेंडुलकरला शोएब अख्तरने बाउन्सर मारला आणि त्या बाउन्सरला सचिन तेंडुलकरने हुक केला आणि तो बॉल सिक्स गेला. आणि तेव्हा वीरेंद्र सेहवाग नॉन स्ट्राईक एंडला होता आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं शोएब अख्तरला जाऊन की बेटा बेटा होता है, बाप बाप होता है. भारत पाकिस्तान मॅच म्हटली की अशा प्रकारचे काही किस्से आपल्याला नेहमी ऐकायला मिळतात, अगदी जावेद मियांदादच्या काळापासून. 2025ची आत्ताची चॅम्पियन्स ट्रॉफी आहे आणि रविवारी भारत पाकिस्तान हा सामना रंगतोय आणि या सामन्यामध्ये ठरणार आहे नेमका भारत या चॅम्पियन्स ट्रॉफीचा विजेता होऊ शकतो की नाही. कारण ही मॅच जी आहे, ही मॅच जर का भारत जिंकला, इंडिया पाकिस्तानची मॅच जर का भारत जिंकला तर भारत आपला जो ग्रुप आहे, ग्रुप एमध्ये भारत टॉप करू शकतोय आणि मग भारताचे जे चान्सेस आहेत चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकण्याचे ते आणखीन जास्त होताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. जर पाकिस्तान भारताविरुद्ध जिंकलं, असं होणार नाही, पण जर असं झालं, कारण हा गेम आहे, गेममध्ये काही होऊ शकतं. जर पाकिस्तान जिंकला तर पाकिस्तानचे 2 गुण होतील. न्यूझीलंड ऑलरेडी पाकिस्तान विरुद्ध जिंकलेला आहे, न्यूझीलंड 2 गुण घेऊन बसला आहे. भारत आज बांगलादेशबरोबर भारताचा मुकाबला झाला, तो भारताने जिंकला आहे, भारत पण 2 गुण घेऊन बसला. अशाच समसमान परिस्थिती होईल आणि मग जे नेट रन रेट आहे तो काउंट होतो अशा वेळेला. भारत पाकिस्तान हा सामना रविवारी सगळे प्रेक्षक बघणार, पूर्ण TV house full असणार, सगळे हॉटेल्स हाऊसफुल असणार, ॲडव्हान्स बुकिंग असणार, हे सगळं आपल्याला माहिती आहे. रोडवरती शांतता असणार, हे सगळं आपल्याला माहिती आहे. आणि हाच थरार तुम्हीसुद्धा अनुभवणार आहात, आम्हीसुद्धा अनुभवणार आहोत. आणि खास घेऊन टाकच्या दर्शकांसाठी आज पहिल्यांदा आपण क्रिकेटवरती हा व्हिडिओ करतो आहोत आणि माझ्यासोबत आहे साहिल देवळेकर. साहिल 2015 साली साऊथ आफ्रिकेमध्ये जाऊन क्रिकेट खेळलेला आहे आणि तो एक चांगला बॉलर आहे. एक बॉलर म्हणून त्याचं भारत पाकिस्तान सामन्यावरचं त्याचं निरीक्षण काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. साहिल, स्वागत आहे तुझं. आणि सगळ्यात पहिल्यांदा भारत पाकिस्तान मॅच म्हटली की कशा प्रकारची उत्सुकता तुला पाहायला मिळते?
Thank you sir. सर, भारत पाकिस्तान म्हटलं तर हे खूप आधीपासून चालत आलेलं एक रायवल आहे, बरोबर. आणि त्यामुळे जर असं बघायला गेलं तर आपले बॅट्समॅन आणि पाकिस्तानचे बॉलर्स यांची नेहमी एक खूप टफ फाईट राहते, बरोबर. आणि स्लेजिंग सर, स्लेजिंगचं म्हटलं तर ते इंडिया पाकिस्तानची जी स्लेजिंग आहे ती अदर कंट्रीजला तुम्ही त्यांच्या मॅचेसबरोबर जर कम्पेअर केलं तर ती स्लेजिंग आणि या स्लेजिंगमध्ये खूप फरक असतो. Because हे दोन देशांचे जेवढे पण पॉप्युलेशन आहे, जेवढे पण लोक आहेत, बरोबर, त्यांचे इमोशन्स ते 11-11 प्लेयर्समध्ये असतात. अशा हिशोबाने इंडिया पाकिस्तान मॅचला मी बघतो. आणि नेहमी बॉलर्समध्ये बघायला गेलं तर पाकिस्तानकडे जेवढे पण इन फ्युचर म्हणजे इन फ्युचरचे आत्ताचे जे बॉलर्स आहे आणि आधीचे जे बॉलर्स आहेत, बरोबर, हे सगळे बॉलर्सचं एक कुठे ना कुठेतरी एक दहशत आहे आपल्या बॅट्समॅनला पण आज पण. Because आधी वसीम अक्रम, त्या हिशोबाचे जे बॉलर्स होते, ज्यांनी रिव्हर्स स्विंग वगैरेला एक प्लॅटफॉर्मवर आणलं, जेव्हा बॉलर्स लोकांना माहीत नव्हतं की रिव्हर्स स्विंग काय, बरोबर, त्या टायमाला त्यांना बॅट्समॅन लोकांना एक असं व्हायचं की अरे हा कुठला बॉल आहे, आम्ही कसं खेळतोय, आम्हाला जमणार नाही.
हम्म. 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 हम्म.
तसे आजचे पण बॉलर आहे शाहीन शाह आफ्रिदी वगैरे, आणि आपले बॅट्समॅन जे येतात ॲज युजल विराट कोहली एक तर लेजंड आहेच, रोहित शर्मा, ते ओव्हरसीजमध्ये.
हम्म.
आणि जर भारत पाकिस्तान तुम्ही म्हटलं तर एक मी म्हणू शकतो की दोन्ही कंट्रीच्या मधलं एक इमोशन आहे.
हम्म.
त्या हिशोबाने मी इंडिया पाकिस्तानला बघतो.
हम्म. हम्म. चॅम्पियन्स ट्रॉफीचा हे नववी चॅम्पियन्स ट्रॉफी आहे. या अगोदर 2017 साली चॅम्पियन्स ट्रॉफी खेळली गेली होती. 1998 साली चॅम्पियन्स ट्रॉफीचं पहिल्यांदा आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये साऊथ आफ्रिकेने बाजी मारलेली होती आणि त्यानंतर ऑस्ट्रेलियाचा याच्यात दबदबा राहिला आहे. भारताला एकदा संयुक्त विजेतेपद आहे श्रीलंकेबरोबर आणि एकदा भारत जिंकलेला आहे 2013 साली, बरोबर ना? 2013 साली भारत जिंकलेला आहे. तुम्हाला आणखीन एक माहिती मुद्दामून इकडे द्यावीशी वाटते की 2017 नंतर आत्ता पहिल्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफी भरवली जाते. याचं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण जे फार कमी लोकांना माहिती असेल की 2017 नंतर कोविड-19ची पुढची 3 वर्ष गेली, त्यामुळे 3 वर्ष कुठल्याही प्रकारचे आंतरराष्ट्रीय क्रिकेट होत नव्हतं. तेव्हा एक चॅम्पियन्स ट्रॉफी आपली फुकट गेलेली होती आणि त्याच्यानंतर 2023 साली वर्ल्ड कप खेळवायचा होता, त्याच्यासाठी चॅम्पियन्स ट्रॉफी खेळवली गेली नाही. म्हणजे दर 2 वर्षांनी चॅम्पियन्स ट्रॉफी खेळवली जाते नॉर्मली जर का पाहायला गेलं तर, आणि चॅम्पियन्स ट्रॉफी नंतर परत 2 वर्षांनी वर्ल्ड कप असतो, कारण वर्ल्ड कप दर 4 वर्षांनी खेळवला जातो. ही चॅम्पियन्स ट्रॉफीची माहिती झाली. पण आता जे लक्ष आहे ते भारत आणि पाकिस्तान या मॅचकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. आणि अशामध्ये आता साहिल, मला पुन्हा एकदा तुला विचारायचं आहे की जेव्हा ही मॅच चालते इमोशन्स असतात, मग अशी तू बोललास ते तर बरोबरच आहे, पण जर भारत जिंकला, जर इंडिया ही मॅच जिंकली रविवारची, तर इंडिया टेबल टॉप करू शकेल आणि त्याच्यानंतर ह्या विक्ट्रीचा जसं आपण थंबनेलमध्ये दिलं आहे की चॅम्पियन ठरवणार म्हणून, खरंच भारत चॅम्पियन ठरू शकतो का?
बरोबर. हो, भारतचे चान्सेस आहे चॅम्पियन ठरायचे, because त्यामागे खूप मोठं रिझन असं आहे की आता तुम्ही जेवढे पण 8 टीम्सची स्टडी केली आहे, बरोबर, जेवढं मला माहिती आहे त्या हिशोबाने जर तुम्ही बघायला गेले तर सध्या पाकिस्तानची टीमची जी काल न्यूझीलंड बरोबर मॅच झाली, बरोबर, पाकिस्तानची बॉलिंगमध्ये पण त्यांची वीकनेस दिसली आणि बॅटिंगमध्ये पण वीकनेस दिसली. आणि त्यांचे जे एक्स प्लेयर्स आहेत सिनियर्स, तेच पाकिस्तान टीमला जे बॅट्समॅन आहे, बॉलर्स आहेत, ते त्यांना अंडर एस्टिमेट करतात आहे. जसं शाहिद अफ्रिदी म्हणतोय की हे सब मॅकडॉनल्ड्स में खाने वाले बच्चे, ओके.
हां, पिढी आहे. हां,
आणि त्यांचा उमरान अकमल जो एक्स कीपर आहे, बॅट्समॅन आहे पाकिस्तानचा, बरोबर, त्यांनी एक स्टेटमेंट दिली आहे की ही जी स्क्वॉड आहे ती चॅम्पियन्ससाठी डिझर्विंग स्क्वॉड नाही आहे. बरं, म्हणजे त्यांचे सिनियर्सला त्यांच्यावर भरोसा नाही आहे, बरोबर. आणि सध्याचे तुम्ही दुसऱ्या टीम्सला बघणार तर साऊथ आफ्रिकाची टीम सध्या थोडी वीक चालू आहे, because त्यांचे ॲक्युरेट मिडल ऑर्डरचे बॅट्समॅन्स वगैरे नाही आहेत, बरोबर.
पहिला आपण दोन ग्रुपबद्दल बोलूया. ग्रुप ए मध्ये इंडिया, पाकिस्तान, न्यूझीलंड आणि बांगलादेश आहे.
बांगलादेश.
आणि ग्रुप बी मला असं वाटतं की सगळ्यात कमकुवत ग्रुप बी आहे का?
हा, because group बी मध्ये कसं झालंय, जी मेन टीम होती ऑस्ट्रेलिया, ज्यांचे खूप चान्सेस होते की सगळे म्हणणार की ऑस्ट्रेलिया जिंकणार होती, त्यांचे मेन प्लेयर्स जसे पॅट कमिन्स, मिशेल मार्श, ते बॉलर आहे मिशेल स्टार्क, हा, असे जे त्यांचे बॉलर्स वगैरे आहेत ते सध्या ते लोकांनी ड्रॉपआउट केलेत, बरोबर.
मिशेल स्टार्क.
आणि त्याच्यानंतर मग दुसरी त्यांच्यामध्ये अफगाणिस्तान आहे, बरोबर. अफगाणिस्तानकडे बॉलिंग लाईनअप आहे, बरोबर, बट त्यांचा मेन प्रॉब्लेम होतो बॅट्समॅनमध्ये, त्यांच्याकडे बॅटिंग लाईनअप नाही आहे. इंग्लंडचं आपण म्हणू शकतो की they are stage of 50-50, because ते म्हणजे त्यांच्याकडे बॅटिंग पण आहे, बॉलिंग पण आहे, बट एक मुमेंट असं येतो की कुठेतरी ते लॅक होतात ते, बरोबर, ड्यू टू बॉलिंगमध्ये. Because बॉलिंगमध्ये त्यांच्याकडे कसं एक ॲक्युरेट चांगला सध्या स्पिनर नाही आहे. शेवटी त्यांच्याकडे आदिल रशीद आहे, बरोबर, त्याच्या पलीकडे कुठला चांगला त्यांच्याकडे स्पिनर नाही आहे.
पण ह्या दोन जर का आपण हे बघितलं तर ए मध्ये बांगलादेश आहे, बी मध्ये अफगाणिस्तान आहे. डार्क हॉर्स म्हणू शकतो आपण यांना.
हो, बनू शकतो, because या दोन टीम ठरवू शकतात की एक कुठली चांगली टीम, जशी इंडिया, ऑस्ट्रेलिया. आणि कालची मॅच बघितल्यानंतर मी त्याच्या न्यूझीलंडला एक ॲड करणार इच्छुक हो.
कालचा ग्लेन फिलिप्सचा कॅच
हा, ग्लेन फिलिप्सचा कॅच बघितला, त्यांची फिल्डिंग, त्यांची बॉलिंग आणि त्यांची बॅटिंग, हे तिघं बघितल्यानंतर मी असं म्हणतो त्या टीमला मी एक ॲड करतो. तर समजा ह्या टीममध्ये जर एखादी टीम बाहेर जाण्याच्या अंकावर असेल, बरोबर, तर त्या टायमाला हे जे दोन टीम आहेत हे त्या टीमचे एक प्रकारे हा गेम चेंजर बनवू शकतात.
गेम बिघडवू शकतो.
Because ह्यांचे विनिंगवर एक चांगल्या टीमला हे बाहेर पण काढू शकतात आणि एक चांगल्या टीम जी आहे, बरोबर, ते बाहेर जाता जाता आतमध्ये यायच्या फिराक त्यांना हे बाहेर पण लगेच काढू शकतात. हे टीम काही करू शकते, म्हणून त्या दोन टीमला आपण बोलू शकतो. आणि अफगाणिस्तानमध्ये असा एक प्लेअर आहे राशीद खान, जो याच्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे.
माहीर आहे.
त्यांनी लास्ट टाइम ज्या हिशोबाने ऑस्ट्रेलियाला बाहेर काढलं होतं, तर तुम्ही बोलू शकतात की हे दोन टीम काही करू शकतात लास्ट मुमेंटला.
म्हणजे आता मी पण कालची मॅच पाहिली, त्याच्यामध्ये ग्लेन फिलिप्सचा कॅचही पाहिला आणि न्यूझीलंडचं चिवट बॅटिंगसुद्धा पाहिली मी.
कॅच हो.
खरोखर तू म्हणतोस तर न्यूझीलंड खरोखर डिझर्विंग करते. काय वाटतं, कुठल्या दोन टीम्स किंवा चार टीम्स टॉप फोरला येऊ शकतात? आत्ताचं प्रेडिक्शन. मी इंडिया मी सांगतोय, त्याच्यानंतर मी न्यूझीलंड सांगतोय आपल्याकडनं ग्रुप एमधनं. ग्रुप बीमधनं कुठच्या दोन टीम्स बघतोयस?
ग्रुप बी मधलं मी जर तुम्हाला बोलायला गेलो तर मला इंग्लंड आणि अफगाणिस्तान या दोन टीमचं मला वाटतं.
ऑस्ट्रेलिया नाही.
ऑस्ट्रेलिया नाही, माझं असं मत आहे. Because जे त्यांचे वर्ल्ड कप विनर्स होते त्या प्लेयर्सला ते लोकांनी ड्रॉप आउट केलंय.
पण ऑस्ट्रेलिया तर क्रिएट करते, नवीन प्लेयर्स क्रिएट करते, नवीन ग्रेट क्रिएट करते ऑस्ट्रेलिया.
हा, बट नवीन प्लेयर्स तुम्ही क्रिएट करता ते, बट एक नवीन प्लेयरसाठी एक ICC trophy ही खूप महत्त्वाची ट्रॉफी आहे, त्याला वर्ल्ड कपचा दर्जा दिला जातो. त्या टायमामध्ये तुमचे जे नवीन प्लेयर्स आहेत, बरोबर, त्यांचे एक्सपिरियन्स प्लेयर्सच्या अगेन्स्टमध्ये खेळायचा जो एक न्यू कमर्सचा असतो, बरोबर, ते थोडं डिफिकल्ट असतो, बरोबर. आता तुम्ही जर म्हणणार की विराट कोहली समोर जर तुम्ही एक नवीन त्यांचं हे आणता ते, म्हणजे नवीन बॉलर आणता ते, बरोबर, तर विराट कोहलीला त्याची लाईन लेंथ पकडायला थोडं डिफिकल्टीज होणार.
बॉलर, हां.
बट एकदा त्यांनी पकडलं तर, पण बॉलरला विराट कोहलीचा वीक पॉईंट पकडणं पण थोडं डिफिकल्ट होणार ना. ॲज अ न्यू बॉलर त्याचा तो पेसवर कंट्रोल, त्याच्या टप्प्यावर कंट्रोल, मग त्याला कुठला बॉल कुठे टाकायचे ॲज पर फिल्डिंग, मग त्यांच्या कॅप्टननी जी फिल्डिंग ठरवली आहे. आणि जर बॉलर एक न्यू कमर असतो, त्याला तुम्ही जर किती सांगितलं की बाबा मी लेगची फिल्डिंग लावली आहे पूर्णपणे आणि ह्या बॅट्समॅनचा लेग साईड जो झोन आहे तो थोडा वीक आहे, तर ह्याचे चान्सेस पण कमी असतात की तो सगळे बॉल त्या लेंथला पकडून टाकेल आणि त्या लेंथला तो इन स्विंग आउट स्विंग करेल.
बरं, रोहित आणि विराट कोहली आपल्या शेवटच्या स्टेजेसमध्ये खेळण्याच्या आहेत, कारण 34-35 हे वय नॉर्मल रिटायरमेंटचं वय असतं.
हो, वय.
अशामध्ये रविवारच्या मॅचमध्ये शुभमन गिल कितपत प्रभावी ठरू शकतो, काय वाटतं शुभमन गिलबद्दल?
शुभमन गिलचे चान्सेस तर जास्त आहेत त्या टायमाला खेळायचे, because कसं आहे, दुबईला मॅच आहे. दुबईला पिच रिपोर्ट जर बघायला गेलं तर जेव्हा मॅच प्रोसेसमध्ये येते, मिडल ऑर्डर्समध्ये येणार, तेव्हा तिथे विकेटवर ड्यू होतो, बरोबर, आउटफिल्डवर ड्यू होतो. आणि एक ड्यू झाल्यानंतर दुबईची हिटच्या प्रमाणे पेसर कितीही पेस टाकणारा असू द्या, इवन तो 145+ पण टाकतोय तरी पण त्याची पेस जी आहे ती कमी होते, बरोबर.
डिडक्ट होणार.
आणि मिडल ऑर्डरमध्ये तिथे स्पिनर्सला पण टाकलं तर दुबईच्या विकेटवर बॉल स्पिन होत नाही, बरोबर. आणि असं पण नाही की तो म्हणजे बाउन्स होतो किंवा खाली बसतो, तो एक त्याच्या अँगल अनुसार तो बॉल येतो. तर त्या टायमाला मिडल ऑर्डरमध्ये शुभमन गिलला हा ॲडव्हान्टेज असणार की तो पेसरच्या अगेन्स्टमध्ये, स्पिनरच्या अगेन्स्टमध्ये कम्फर्टेबली खेळू शकतो. आणि तो त्या टायमाला जेवढं स्ट्रेट बॅट वगैरेनी खेळणार, बरोबर, तो त्यासाठी बेटर पडेल. Because ball काय जास्त करणार नाहीये, ड्यू वाले मुवमेंट जास्त करणार नाही, बॉल जास्त स्पिन होणार नाहीये, बरोबर.
मुवमेंट जास्त.
कारण की बॉलर्सला स्वतःला हाताला एवढा ड्यू येणार की ते स्पिनिंग वगैरे करताना त्यांना टफ पडेल.
पण आज मी रोहित शर्माचा टॉस, म्हणजे बांगलादेशच्या मॅच मध्ये जेव्हा टॉस झाला तेव्हा रोहित शर्मा असं म्हणाला होता की बांगलादेशने बॅटिंग घेतली होती, तेव्हा रोहित शर्मा असं म्हटलं होता की आम्ही जर का टॉस जिंकलो असतो तर आम्ही फिल्डिंग करणं पसंत केलं असतं, कारण दुबईच्या विकेटवरती चेस करणं एकदम सोपं जातं.
हो हो, कारण का तेच सांगतोय.
हे काय म्हणजे नेमकं?
आता बघा, मॅच आफ्टरनून पासून चालू असते. आफ्टरनूनला तर एवढं म्हणजे विकेट वगैरे कडक असते उन्हामुळे वगैरे, आउटफील्ड पण फ्रेश असतो Because ते जस्ट एक रात्री आधी पाणी वगैरे हे करून विकेट कडक असते.
हां. हां.
पण जेव्हा संध्याकाळची वेळ होते त्या टायमाला जो मॉइश्चर निघतो, बरोबर, त्यामुळे विकेट स्लो होऊन जाते. जी टफ पिच असते ती थोडी सॉफ्ट होऊन जाते. त्यामुळे पेसरचा जो बॉल आहे तो जास्त बाउन्स होत नाही, तो एक गुड लेंथवरच येत राहतो, बरोबर. आणि त्यामुळे त्यांना त्यांचं जे म्हणणं आहे रोहित शर्मा सरांचं ते बरोबर आहे की त्या हिशोबाने चेस करणं तिथे इझी आहे. Because spinner पण टाकणार तर बॉल काय एवढा स्पिन होणार नाही, ऑफकोर्स ड्यूमुळे बॉल स्पिन होणार नाही, मॉइश्चर असणार, सो त्यामुळे तिथे चेस करणं इझी आहे.
मला एक प्रश्न फक्त विचारायचा आहे. जेव्हा एखादा बॉलर म्हणजे 156 हा आजचा हायेस्ट स्पीड आहे बॉलरचा.
हो.
एखादा बॉलर समजा 145च्या स्पीडनी बॉलिंग टाकतोय तर बॅट्समनला रिॲक्ट करायला किती वेळ मिळतो साधारणपणे?
0.4 seconds.
0.4 seconds.
Yes.
त्याच्यामध्ये त्यांनी ठरवायचं असतं मी हा प्लेट करायचा आहे, सोडायचा आहे, 4 मारायची, 6 मारायची आहे.
हो. हो. 4 सेकंड्स.
0.4 सेकंड. 0.4 सेकंड्समध्ये समजा नवऱ्याला बायकोने हाक मारली हवं ऐकता का, तर आपण 0.4 सेकंड्समध्ये उत्तरही देत नाही, आपण घाबरलेलो असतो. तिकडे बॅट्समन असतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला सोफ्यावरती बसून पॉपकॉर्न खाताना बॅट्समनला शिवी घालताना किंवा बॉलरला शिवी घालताना अरे काय बॉल फालतू टाकला म्हणून सोपं असतं. पण साहिल म्हटलं त्याप्रमाणे 0.4 सेकंड्स म्हणजे फार कठीण आहे. जाता जाता पुन्हा एकदा तुम्हाला एक किस्सा सांगतो आणि तो किस्सा फार जावेद मियांदादच्या काळातला आहे. इंडिया पाकिस्तान मॅच चालू होती आणि त्यावेळेला जावेद मियांदाद क्रीजवरती होता आणि जावेद मियांदाद समोर एक भारतीय स्पिनर बॉलिंग टाकत होता आणि जावेद मियांदाद त्याचा बॉल खेळायचा आणि त्याच्याकडे जायचा आणि त्याला विचारायचा, ए बता ना त्याला लूम नंबर क्या है. जावेद मियांदाद थोडासा बोबडा बोलायचा, त्याला लूम नंबर क्या है, त्याला लूम नंबर क्या है, असं खूप वेळा त्याने विचारलं. बॉलर फ्रस्ट्रेट झाला आणि बॉलरने येऊन त्याला विचारलं की का तू माझा रूम नंबर का विचारतोयस, त्याला लूम पे छक्का मारणे काय, असं जावेद मियांदाद त्याला सांगत होता. मग तो बॉलर एवढा फ्रस्ट्रेट झाला होता की त्या बॉलरने नंतर तो ओव्हर the wicket येऊन बॉलिंग करायला लागला होता आणि तेव्हा ओव्हर the wicket त्याने लेग स्पिन टाकायला सुरुवात केली होती. आणि मग तेव्हा जावेद मियांदादने पहिले 2-3 बॉल बॅटने अडवले आणि नंतर जावेदने ठरवलं की ह्याला पॅड करायचं आहे मला म्हणून. आणि तेव्हा जावेद मियांदाद त्याचे बॉल लेग स्पिन टाकत होता, अर्थातच बॉल पायावरती होता. जावेद मियांदाद त्याचे बॉल पॅड करत होता आणि बॉल पॅड केल्यानंतर जावेद मियांदाद थोडासा क्रीजच्या पुढे जायचा आणि भू भू असं करायचा. आणि हा किस्सा जास्त वेळ रंगला नाही, कारण ती ओव्हर संपल्यानंतर मग अंपायर आले आणि अंपायरने जावेदला विचारलं की अरे तू हे काय करतोयस, भू भू करतोयस. तेव्हा जावेद मियांदाद बोलला होता की देखो ना कैसे कुत्ते जैसे मेरी टांग पकड के रखी है, उनको बोलो ना इधर बाहेर डाले, बाहेर डाले. सो असे अनेक किस्से असतात, जसं मी तुम्हाला शोएबचा किस्सा सांगितला, असे अनेक किस्से असतात. काही वेळेला स्लेजिंगसुद्धा होते भारत पाकिस्तान मॅचमध्ये, पण आत्ताची सध्याची पिढी पाकिस्तानचे प्लेअर भारताच्या प्लेयर्सचा कौतुक करतात. त्याचं कारण पाकिस्तानकडे सध्या म्हणावे त्या दर्जाचे फास्ट बॉलर, स्पिनर किंवा इव्हन बॅट्समन साहिल नाही आहेत आणि त्याच्यामुळे पाकिस्तानला थोडासा काढता पाय घ्यायला लागतो. जर का भारत पाकिस्तान सामन्यांची जर का हिस्ट्री पाहिली तर आजही पाकिस्तानचे सामने जिंकलेले जास्त आहेत आणि भारताने जिंकलेले सामने कमी आहेत. तरीसुद्धा भारत पाकिस्तान म्हटलं की रविवार फुल पॅक असणार आणि हा रविवारसुद्धा दुपारी 2:30 वाजता ही मॅच सुरू होते. हा रविवारसुद्धा तुम्ही मस्त घरात बसा आणि ही मॅच एन्जॉय करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.